ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात वातावरण तापलं. आर.पी.आय. भाजपा महायुतीकडून राजीनाम्याची केली मागणी. काल महाड येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी आंदोलन करत असताना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडल्याचा पडसाद राज्यभर उमटले आहेत. आज मिरजेत देखील या प्रकरणाचे पडसाद उमटले आहेत.
भाजपा आणि आर.पी.आय. महायुतीकडून आज मिरज येथे जितेंद्र आव्हाड यांच्या पोस्टरला जोडे मारो आंदोलन करत निषेध व्यक्त केला. तर जितेंद्र आव्हाड यांनी तात्काळ राजीनामा द्यावा अशी मागणी केली. शरद पवार यांना थोडी तरी देशाची जाण असेल तर त्यांनी आव्हाडांचा राजीनामा घ्यावा असे आवाहन देखील यावेळी करण्यात आलं आहे. तुम्ही पोस्टर फाडून माफी मागता हे चालणार नाही. त्यांनी जनतेची मनधरणी करू नये, जनता माफ करणार नाही असे माजी महापौर संगीता खोत यांनी यावेळी बोलताना म्हणाले.
काल एका आंदोलनाच्या वेळी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी ज्या पोस्टरवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो होता ते पोस्टर आंदोलनामध्ये फाडलं आणि संपूर्ण देशाचा जो त्यांनी अपमान केलेला आहे तो अपमान कधीही भरून न निघणार आहे. त्यांनी माफी मागितली, पण अशा चुका करून देशाचा 140 कोटी जनतेचा अपमान आणि त्याचबरोबर ज्यांनी ह्या देशाला संविधान दिलं अशा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा फाडण्याचं त्यांनी काम केलेलं आहे. ही मोठी चूक आहे. कधीही यांनी माफी मागितली तर ही चूक भरून न निघणारी आहे. परत त्यांनी अशा चुका करू नयेत आणि त्यांना ह्या गोष्टीची शिक्षा म्हणून त्यांचा तात्काळ त्यांनी राजीनामा द्यावा, तरच ह्या जनतेनं तुम्हाला कुठंतरी थोडीफार माफी मिळेल असं मला वाटतंय. अशा चुका आपण करत असताना वेळोवेळी तुम्ही चुका करता, माफी मागता, उद्या भविष्यात एखादा पुतळा फोडाल तुम्ही आणि माफी मागाल, हे अजिबात चालणार नाही. तर आमची सर्वांची मागणी आहे, आम्ही ह्या जितेंद्र आव्हाडचा निषेध करतोय, यांनी तातडीनं आपल्या पदाचा राजीनामा द्यावा.
या देशाचे संविधान निर्माते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटोचा फाडून जितेंद्र आव्हाडनं जे अपमान केलेला आहे त्या मूर्खाला एवढं अक्कल नाही. ही देश पूर्ण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनं लिहिलेल्या घटनेवर चालतंय आणि त्या घटनेला लिहिणाऱ्या व्यक्तीचा पोस्टर फाडतोय, म्हणून आम्ही सर्व रिपब्लिकन, भाजप सर्व लोक एकत्र येऊन एवढंच शरद पवारला आमची मागणी आहे की तुम्ही खरंच या भारताचं राजकारण जर करत असशीला तर जितेंद्र आव्हाडचं तात्काळ पक्षातनं हकलपट्टी करून त्यांचा राजीनामा जर घेतला तर खरंच शरद पवारच्या पाठीशी बी आम्ही राहू, एवढंच विनंती बोलून.
तर तात्काळ त्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी केली आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.